तर भावांनो आणि बहिणींनो, आज आपण निघालोय फिरायला. ए, कुठे निघालो रे आपण? हा, आम्ही निघालो कांडवनला, कांडवनचा डॅम बघायला. तर तिकडं आपण जेवणाचं पण नियोजन केलं आहे. तर तुम्ही पण या. ह्यो मधला गडी बघा कसं धरून आणल्यासारखा बसलाय. आता थोड्याच वेळात भावांनो आपण पोचतोय बघा. आलं कांडवण. ह्यो रस्ता आपल्याला डॅमपाशी नेतोय. जास्त मोठी पण गाडी जाऊ शकत नाही भावांनो. आलं बघा ठिकाण. इथनं पाणी पडतंय. फोटो काढायसाठी इथे चांगलं ठिकाण आहे बघा. फोटोनं लेफ्ट घेतला की आपण डॅमपाशी पोचतोयच. तिथनं एखादा गाडी स्पीडने गेला की वाटच लागणार. हो का, वळायला लागतंय डायरेक्ट खालीच.
आयला टेन्शन आहे की स्पीड ना आला की पुढे डायरेक्ट पाण्यात. पावसात नाही.
कसलं भारी दिसतोय भावांनो, खतरनाक व्ह्यू आहे. गाणं पण व्ह्यूला सूट होतं या. आता आपण पोचलोय आणि ह्या निसर्ग सौंदर्याचा आनंद घेऊया. चला, डॅमच्या आसपास डोंगर बघा. या डोंगरात प्राणी पक्षी भरपूर आहेत. बिबट्या, घौरेड सर्रास बघायला भेटतील तुम्हासनी. तर आता आपण इथं पोचलोया. आता जेवणाचं नियोजन केलं पाहिजे आणि प्लस इथल्या वातावरणाचा दिलखुलास आनंद पण घेतला पाहिजे. चला, जागा हुडकाय पाहिजे पहिली. आम्ही आता जवळजवळ चौदा पंधरा जण आहे. गाडी पार्किंग करून घेतल्या. आता जेवणाचं नियोजन करायचं आहे. एक चूल पेटवायला घेतली कृष्णादादानं आणि आम्ही इकडं आलोय बघा फोटो काढायला. म्हणलं जरा फोटो काढूया. एक जोरात दिसतोय मी. सिट्टी नाट कसा आहे व्ह्यू. हे जुनेद भैया बघा, हे मुबीन शेठ फोटो काढायला लागले ती. तो बघा थम्सअप दिसतोय. थम्सअप आणलाय आपण प्याला आणि सोबत कुरकुरे चकना पण आहे. तर भावांनी आपल्या चूल पेटवल्या, कांदा लागल्यात भाजायला आणि इकडं मटण पण तयार आहे टोपात टाकायला.
आता मटण टाकलंय, जरा हलवून घ्यायचं. तोवर जातो आम्ही पाणी आणायला. या भावासंग मी आलोय पाणी आणायला. तोवर बघायला लागलोय बघा आम्ही, बोटातनं लोक जायला लागले ती फिरायला. आत म्हणे एक ते दीड तास लागतोय फिरायला. लय मज्जा वाटत असेल. आम्ही पण म्हणतोय जायचं, पण काय करणार, अजून आमचं जेवण पण झालेलं नाही. हो काही जेवण करायला लागले ती आणि बाकीचे थांबले ती. आम्ही पाणी घेऊन आलो. ती बघा जंगल कसलं दिसतंय. यात वाघ बिबट्या आणि ती असतात बाबा. बाबू भ्या वाटतंय. सगळ्यांसाठी ताडी आणाय गेल्यात दोघं तिघं, कधी येते ती काय माहिती.
सारखं सारखं येण्यामुळं
तर आमटी झाल्या बघा, रस्सा तयार आहे.
कुठे होत रे?
आणि ताडी घेऊन आला गडी.
काय म्हणतोय?
आहा, बाटली बरंच आणल्या, पुरायची का ती आता बघ्या, ॲडजस्ट करून पिऊ.
ताडी मारी आता उडी मार आता ताडी आता.
हा, आणि आम्ही ताडी प्यायला लागलोय बघा.
झालं.
तुम्ही मित्रांनो कधी ताडी पिली का नाही कमेंट करून नक्की सांगा. मी ताडी पितोय बघा, जरा टेस्ट वेगळा आहे पण चांगलं लागत्या. आमच्यात ड्रिंक कोण करत नाही भावांनो, आम्ही ताडी आणल्या प्यायला. पण काही लोकांचं ताडीबद्दल दुमत आहे. काही लोकांना वाटतं की ताडी म्हणजे नशा चढत्या इकडे तिकडे. जर ताडी लिमिटमध्ये पिलो आपण तर ताडी ही शरीरासाठी चांगले फायदेशीर आहे. पण ताडी जास्त प्रमाणात पिलो किंवा त्यात काहीतरी मिक्सिंग वगैरे असलं तर त्याचा धोकाही होणारच. मुबीन भाऊ आमचा फुटेज घ्यायला आलाय बघा, आणि ते व्हिडिओ कर, मी जरा करत्याला दाखवूया. जेवणाची वाट बघत डॉगेश भाऊ पण थांबलेत बघा दोघं. इकडे माणसं जेवायला बसले ती, इकडे बायका पाण्यात खेळायला लागले ती. आणि आमासनी तर आता भुका लय लागली ती. दुपारचं टायमिंग होऊन गेलं नाही, नंतर न बोटीत गेल्यावर काहीच दिसणार नाही. हो का, पाण्याचा व्ह्यू कसला भारी दिसतोय. आहा कडक. आणि ते आता डोंगर रांग, डोंगर पण जोरात दिसतोय बघा. इकडची माणसं का नाही ऊसाला आपल्या पिकाला तारांचं कुंपण करतात, जेणेकरून जंगली प्राणी, रानडुक्कर म्हणा, घौरेडं म्हणा, यांच्यापासून आपल्या पिकाचं संरक्षण व्हावं. आता अंधार पडायला लागलाय जरा जरा. आमासनी लवकर भेटतंय का नाही बोटीत बसायला काय कळेना. आणि त्यात आभाळी वातावरण पण लय आहे. चला भुका लागलाय, जेवून घेऊया. जेवण झालंय वाटतं तयार.
खोबरा किती टाकू? ह्याला कोथमीर टाकू.
ह्या कोथमीर कोथमीर टाक.
रश्श्यात पण मारा जरा.
रशा कोथमीर मारायची तर.
तर सगळी जेवाय बसले ती. जेवणाचा एकदम मस्तच वास यायला लागलाय आणि आता जेवणावर आपण दट्ट्या द्यायचा. चला जेवायला काय काय आहे बघूया. तर जेवण सगळ्यासनी वाढून झाले आणि आपल्याला पण घेतलं या. तर बघूया काय काय आहे जेवणात. भाकरी, मटणाचं सुक्कं, लिंबू, सोनकढी, कोशिंबीर आणि आमटी. जेवण आपलं जेवण झालंय बघा. संदीप दादा भांडी घासायला लागली ती. आता जायचं आहे नावत. चला आम्ही निघालोय बघा आता बोटत बसायला. आणि आमच्यातली काय काय जण भ्या पण घालायला लागले ती. लय खोल आहे इकडे तिकडे. एका जणाच्या तर पोटात गोळा आलाय आमच्या. आता बघूया, लेडीज बसत्यात आपण का नाही बसू शकत असं म्हणून आम्ही निघालोया. पण त्याचबरोबर आपली काळजी पण घेतली पाहिजे. दोन्हीकडे समान वजन राहिलं पाहिजे. उठून उभं राहायचं नाही बोटत. काय काय रूल्स आहेत ते फॉलो केलं पाहिजे आपण. इथं नावाडी काय एवढं सांगत नाही, पण आपल्याला माहिती आहे ते आपण केलं पाहिजे. कारण कारण भावांनो शंभर फूट खोल आहेत. म्हणूनच भावांनो ह्यो व्हिडिओ तुमच्यासाठी आहे. बोटत बसताना जास्त मस्ती करायला जाऊ नका. आपली आणि आपल्या परिवाराची काळजी घ्या. एका सीटला शंभर रुपये फी आहे. सुखरूप जावा आणि सुखरूप या.
आणि आम्ही निघालोय.
हो सर, एखादा व्हिडिओ करा. जसं जसं आत जाऊ तसं तसं भीतीनं पोटात गोळा यायला लागलाय. पाणी लईच गार आहे. तो मागचा गडी आहे का नाही संदीप दादा, तो लई चेष्टा करत होता. त्या म्हटलं बाबा चेष्टा करू नकोस, आपल्याला बाहेर जायचं आहे. तेव्हा तो जरा कुठं तर गप झाला. कारण दोन्हीकडचं पण वजन समतोल राखलं पाहिजे, नाहीतर नाव हल्लीच म्हणून समजा. आता निघालोय आपण आत. जास्त काही एवढं दिसणार नाही, पण अनुभव एक चांगलाच घेऊन जाणार मित्रांनो. आणि मित्रासनी सांगणार पण, ए आम्ही कांडवन डॅममध्ये अंधारातनं जाऊन आलोया. नाद करते काय, हो का अंधार पडायला लागलाय. रानटी जंगली प्राणी का नाही ह्या वेळेला पाणी प्यायला येते बघा.
आणि आम्ही निघालूया. मागचा संदीप दादा बळणच बोट हलवल्यागत करत होता. त्याला म्हटलं बाबा ग बस, त्या फ्युजा उडते त्या. सर तर आमचं बघ <laughs> लय वेले सर बघा बघा. ही सगळी गँगवर बसल्या बघा. अंधार झाला इकडं. सकाळचं बघायला, सकाळचं दुपारचं लय भारी व्ह्यू आहे. अंधारात आता काहीच दिसेना झालंय. कधी बाहेर जातोया असं झालंय आम्हाला. आणि बाहेर एकदाच गेलो आम्ही, गाडीपाशी आलोया आणि परतीचा प्रवास चालू झाला. अशा तऱ्हेने झाला आमचा शेवट रे. सबस्क्राईब करायला लागतंय.